पुढची महत्त्वाची बातमी बघूयात. वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांच्या बदलीसाठी आता पैसे घेतले जात आहेत का असा सवाल उपस्थित होत आहे. कारण अमरावती सर्कलमधील अधिकाऱ्यांची एक कथित ऑडिओ क्लिप समोर आली आहे. या क्लिपमध्ये अधिकाऱ्यांच्या बदलीसाठी 35 लाख रुपये दर असल्याचं बोललं जात आहे. तर RFOच्या बदलीसाठी 35 लाख देण्यास तयार असल्याचं या ऑडिओ क्लिपमध्ये याचा उल्लेख आहे. नेमकी काय आहे ही ऑडिओ क्लिप बघूयात.
झालं हो RFOच्या.
जाऊ द्या, आमचं झालं नाही आता, जाऊ द्या, कुठे नीट सोडता.
मी म्हणतो काय म्हणतो, काय नेमकं प्रॉब्लेम काय झाला?
प्रॉब्लेम काय, पैसे नाही द्यायला, काय झालं?
अरे यार सर,
पैसे म्हणजे मित्रांनी कबूल केलं ते 35 लाख रुपयापर्यंत हाव म्हणतो तुम्ही, पण त्याच्या पुढचे लय जास्त रेट गेले यावेळेस, मग काही अवकाश नाही आपली तेवढी, कॅन्सल करून टाकलं.
35 लाखच्या वर आहे?
हो.
बापरे बाप, हे लय झालं मग सर.
खरंच जास्त झालं, पण जाऊ द्या आता.
सोशल मीडियावर एक ऑडिओ क्लिप मोठ्या प्रमाणात व्हायरल होऊन राहिले, ज्यामध्ये वनपरिक्षेत्र अधिकारी बदल्यांसाठी 35 लाख रुपये मोजावं लागत आहे, त्यापेक्षा जास्त रकमेचा याच्यात उल्लेख केलेला आहे. हे प्रकरण अतिशय गंभीर आहे. वन संवर्धनासाठी व वन्यजीवांच्या सुरक्षिततेसाठी हे खूप मोठ्या प्रमाणातलं गंभीर प्रकरण लक्षात येत आहे. कारण की वन परिक्षेत्र अधिकारी यांची जबाबदारी हे वनाचं व वन्यजीवाचं रक्षण करण्याची असते, ना की आर्थिक मलिदा लाटण्यासाठी असते. परंतु ह्या ज्या ऑडिओ क्लिपमध्ये जो वन विभागात अधिकाऱ्यांच्या होणाऱ्या बदल्यांमध्ये जो आर्थिक गैरव्यवहार होताना दिसून राहिलेला आहे, त्याची कुठंतरी माननीय महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री व लोकप्रिय मंत्री गणेश नाईक साहेबांनी कुठेतरी कारवाई करायला हवी.
या राज्यात तुम्हाला कोणी बदल्या ट्रान्सफर अपॉइंटमेंट करता, अवैध व्यवसाय करता, सरकारच्या नावाने जर कोणी पैसे मागत असेल तर त्यांना तात्काळ पोलीस केस केली पाहिजे, तात्काळ पोलीस केस केली पाहिजे, त्यावर सरकार कारवाई करेल. बाहेरच्या बाहेर कोणतरी पैसे जमा करतील, बाहेरच्या बाहेर कोणी मंत्र्याच्या नावाने पैसे घेतील, बाहेरच्या बाहेर कोणीतरी अधिकाऱ्याच्या नावाने पैसे घेतील, हे मात्र त्यांची चूक आहे, आमची चूक नाही आहे. तुम्ही पैसे देणे हे चूक आहे. पैसे देणारा आणि पैसे घेणारा दोन्ही आरोपी आहे.